हाय सर्वांना, गुड मॉर्निंग यूट्यूब फॅमिली. आज हा शंभूचा टी शर्ट घातलाय मी, कसा दिसतोय नक्कीच सांगा. आणि पूजाच्या चालल्यात सकाळ सकाळ चपात्या. आणि पूजा वडणी दानच करून आली वाटतं शेवटी.
तो तिथं.
तिथं ठेवली का? वा वा वा, छान, मस्त, गुड.
स्वयंपाक करताना.
हां, नाही नाही, छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
मला नाही माहिती.
हे काय, कशाची भाजी?
ती हरभऱ्याची.
हरभऱ्याची का? अरे वा, माझ्या आवडीची भाजी. पटकीन जेवायला पटकीन.
भाकर करायची.
नाही, असू दे चपाती. ही शिळी भाकर आहे ना?
रात्रीची.
किती वेळ लागेल तुझा एवढा गोळा मळूस तर मी थांबू का?
भाकर करते.
राहू दे बरं ती चपाती, भाकर कर पहिली. पहिली भाकर कर, ठेवते ती नको मळ.
ठेवते की.
ठेव चल. आणि ती दुसरी काय केली भाजी अजून?
शेवग्याची शेंग.
शेवग्याची शेंग, ठीक आहे. वाढ बाई पटकन लवकर.
भेंडी केली.
रात्री जेवण नाही केलं तर भूक लागली. आईची आणि पिऊची ड्युटी चालू झाली, म्हणजे मोबाईल बघायची हे बा.
मालिका लागली.
तर पोरीला पण याड लावलं.
शक्तीची मालिका.
बघ, तिने टिकली लावली आहे. तिला आंघोळ घालाय. लाव लाव लाव. क्या है ये? गरम किया कि नहीं? हे नयन मटक सुंदरी, हमें प्राशन करने के लिए जल लाने की व्यवस्था की जाए. पूजा, पाणी आण पाणी. पिऊ भाऊ, काय चालवले? काय चालवले? ताट नेलं, जेवण झालं. आता भाकरीचं देतो पिऊ कसे. पिऊ, चल लवकर भाकर घेऊन जा. धर लवकर, मम्मीला दे. गो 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 गो. धर हे मिठाचं पण घेऊन जा. धर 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 धर, त्यात ठेवून जा. Very good. हा, जा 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 जा. तांब्या न्यायचा पुन्हा, लवकर पटकीनं जा. गो गो गो. पिवडे आली का? तांब्या तांब्या तांब्या. Very good. जा लवकर, तांब्या घेऊन जा. ताट घेऊन जायचंय पुन्हा, पटकीन जा. का ताट न्यायला? चल लवकर. Very good. अलं, माझं पिल्लू बसलं की. धर लवकर, घेऊन जा, घेऊन जा. मित्रांनो, तुम्हाला हा एपिसोड बघायला भेटेल उद्या मस्तपैकी फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनल. त्याचं एडिटिंग चालू आहे, मी करतोय सकाळपासून. आणि आता मला पिहून बघा आईस्क्रीम दिलं. हिला कोणी दिलं माहित नाही. पिवड्या, कोणी दिलं? कोणी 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 कोणी? दाजीने आणलं का? पिऊ, तुला कुठं नेऊ ला. जस्ट मी खालच्या घरी आलो होतो, कारण वरच्या घरचं वायफाय पडलेलं आहे बंद आणि 3 वाजता वायफाय ओपन होणार आहे. त्याच्यामुळं मला व्हिडिओ करायचा होता अपलोड. सो इथे येऊन मी व्हिडिओ केलेला आहे अपलोड. आणि सध्या बघूया काय करतात वहिनी. वहिनी, काय करताय? जेवण बिवण केलं का, का नाही? स्वयंपाक? तब्येत कशी? बरी? अंगात ताकद हाय? हाय ना? बावड्या येणार आहे ना आज? हा, बावड्या येणार आहे ना आज? येतो म्हणलाय ना? आला की उचलून टाकायचा. हा.
मी कधी टाकू?
नाही आला की उचलून टाकायचं. एवढी तुम्ही ताकद ठेवा अंगामध्ये, गोळ्या बिळ्या खावा व्यवस्थित. हो.
हाय की गोळ्या.
ओम राधा कुठे गेले?
शाळेत.
शाळेत गेले का? बरं, नाही जातो मी, व्हिडिओ अपलोड करायला आलतो, वरचं नेट बंद पडलंय.
पिवडे इथं खेळते.
हां पिहू, चल बाबू चला, झाला व्हिडिओ अपलोड.
झाला का व्हिडिओ?
चला बाबू चला, जाऊ का वहिनी?
राहू दे ती दुर्गा पण रडते, खेळू दे की.
नाही ते राहणार.
राहील की.
राहते का बाबू? पिहू राहते ती काय निघाला ते गाडा लगेच गाडीवर आणि काय.
तेवढे थांबते का?
आता घरी आलो तर पूजन मला जेवायला वाढलंय. तर बा जेवण कसलं केलंय. पिहू चल जेवायला. चला, आपला डाएटचा ज्यूस हा रेडी झालेला आहे. तर जेवण केल्याच्या नंतर हा व्यायाम केल्याच्या नंतरच प्यायचा असतो, पण काय सकाळी लवकर केला नाही. सो आता जेवण केल्याच्या नंतर मी पितो. झाला का दोन का धुवू लागो?
होतंय. नको.
रात्रीच भाऊ घरी आलाय आणि तो म्हणतोय की माझी जी एक्स्ट्रीम गाडी आहे ना ती एक्सचेंज करून मला सागरसारखी गाडी घेऊन दे. कारण तो पुण्याला प्रत्येक वेळी सागरची गाडी घेऊन जातो आणि सागरला ही गाडी काय परवडत नाही इकडे तिकडे फिरवण्यासाठी, आणि ह्या गाडीवरती जास्त कोण बसत पण नाही. गावाकडे जायचं म्हणलं तर 700-800 रुपयाचं पेट्रोल लागतं, त्या गाडीमध्ये 300-400मध्ये जाऊन येते. मग भाऊ म्हणतोय की ही गाडी बदल, ती गाडी घे आणि मला दे वापरायला, म्हणजे इथं गाडीच नाही आहे. तर काय करा मला समजा नाही. आता आलाय, मला बोलवलंय खालच्या घरी, तर मी आईलाच विचारतो. होय गाय बावड्या काय म्हणतोय, ती गाडी का एक्स्ट्रीम गाडी, ती गाडी विक म्हणतोय आणि दुसरी मला घेऊन दे.
हा. हा. तुला लागत असली गाडी कशाला विकतो? तुला लागते का गाडी?
लागते इथल्या तिथं फिरायला.
मग कशाला कशाला विकतो? त्याला म्हणा, तुझी गाडी आहे जुनी, ते आपण विकू आणि त्यात काय तुझं काय पैसे माझं काय पैसे घालून दुसरी घेऊ म्हणा. त्याची गाडी आहे ना, ती गाडी विक म्हणावं आणि त्यात दोघांचे पैसे घालून आणि घेऊ म्हणावं गाडी तुला.
हां हां हां, असं करायचं का?
हां, आपासारखी गाडी घे, आपाला घेतली तशी.
हा ना, हे त्या आपासारखी नाही म्हणतोय, सागरसारखी गाडी घे.
कसली का म्हणा, पण गाडीच आहे ना.
हम्म हम्म हम्म.
आपासारखी घेतली तर गाडी, सागरसारखी घेतली तर गाडी. लय ती करायचं नाही, लय भारीत पडायचं नाही.
मग ती काय ती
कसं होणार, चालवाय झाली बस.
मग त्याला काय म्हणलं, एक्स्ट्रीम गाडी आहे, मग हीच वापर म्हणलं, तुला काय वापरायची ते.
ना तर वापर म्हणावा.
ती म्हणतो ह्याच्यावर कोण फॅमिली बसत नाही.
फॅमिलीला काय करायचं म्हणा, तुला कुठं न्यायची कोणची फॅमिली म्हणा.
ही काय हेच आपले सगळेजण.
सगळेजण कुठं आता इथं तिथं पुण्याला जायचं म्हणजे एकलाच जातं या.
हां हां हां
मग म्हणा बघू पुन्हा म्हणा, आता सध्या तर वापर हाय हीच.
हां.
आता तर माझी काय ताकद नाही म्हणा घ्यायला दुसरं, ही कन ती कन घर म्हणून सोनार कशा करायचं आहे
नाही, खरंच ताकद नाही माझी घ्यायला. तरी मी काल शोरूमला गेलतो, शोरूमला कोटेशन काढून आणलं या 1,10,000 रुपयाची गाडी येते या ती.
म्हणून म्हणून. हं,
आणि ही गाडी ही आहे 1,66,000ची.
हं.
मग ह्या गाडीला कमी किंमत येणार ना. सामान्य डायरेक्ट 50,000 कमी ह्या गाडीतला.
मग कशाला हे करतो, खटपट करतो, राहू दे की म्हणा.
ते काय ते आता बोलवलंय त्यांनी, खाली चाललोय तिकडं मी.
हां, त्याला म्हणावं हाय हीच गाडी वापर म्हणावं, नको उलटं पलटं करायला. या गाडीला एवढं पैसे कमी येतात म्हणायचं. मग काय तोटा घेऊन उपयोग आहे का? 50,000 थोडं झालं, अजून 50 टाकलं तर दुसरी नवी गाडी येते.
सेकंड गाडीला व्हॅल्यूच नसते त्या.
नाही, आपासारखी गाडी येते. आपाची गाडी केवढी? 1 लाखाची ना.
हा.
आणि मग त्यात 50,000 अजून टाकलं तरी 1 लाखाची गाडी येते.
मग मी आता काय करतो, खाली जातो, आता खालच्या घरी जातो, बावड्याला अशाच गोष्टी सांगतो, कारण मला काय समजा नाही काय करावं. गाडीच इकून दुसरी घेऊन येतो.
हा हेच वापर म्हणावं, नको विकायला गाडी तर.
एक्स्ट्रीम गाडी आहे ती टू व्हीलर, तीच वापर म्हणतो.
हा, चार चार गाड्या माणसाकडे गाडी असते काय म्हणावं? किती गाड्या झाल्या, एक शिल्लक आहे.
मी त्याच्यासाठी मी माझी गाडी वापरत पण नाही. माझ मी जिथं जाईल तिथं फोर व्हीलर घेऊन जाईल, नाहीतर टू व्हीलर आहे सागरचे.
हं. पण हाय गाडी, हाय हाय गाडी म्हणून तू वापर म्हणायचं.
बदला बदला बदला.
नसती गाडी तर मग म्हणलं असतं बाबा गाडी नाही. हाय हीच गाडी घ्यायची की म्हणावं. कुठं तुझी फॅमिली कुठं रोज जायचं काय घेऊन तू? काय म्हणा रोजच जातं काय घेऊन? पण तसं जायचं मला हायच सागरची गाडी मग.
जाऊ दे. काय हे आंब कुठून आणते का आंब तू?
हां, वाटायला झाडाचे कैऱ्या पडलेल्या असते त्या ताज्या ताज्या. जात चला गेल्यावर येताना आणते. आज एकच गवली आहे.
ताजे असतात का?
बघ बरं ही कशी आहे, तुला कशी वाटते कैरी?
ताजे पण वाटायला पडलेले असतात आहे.
नाही, पण शिळ्या कैऱ्या असेल सुकून गेलेल्या असते त्या.
मी काम करतो, मी कैऱ्याच घेऊन येतो चांगल्या.
हं.
कर त्याचं त्या लोणचं घालायचं तेवढं.
ए लय नसते तसं लोणचं, हे कवळ्या कैऱ्या असते त्या.
मग
थोडं आपले पाच सहा पाच सहा दहा दहा असं थोडे थोडे आणलं का रोज जसं उडन तसं आणायचं.
मग काय रे? बरं, किलोभर आणतो, किलोभर आणतो रोज एक आंबा खा पण खा.
हा, जमते तसं.
जेवाय केले का?
केले वाटतं ते.
हो, ठीक आहे. पिवड्या, पिवड्या, पिऊ कुठे का?
काय माहित नाही.
पिऊ, पिवड्या,
अरे तुम्ही आंघोळीला घेतले या. हो हो.
चल बाबू, चला.
पुली कुठे चालली तू? कुठं चालली?